काल रायगड जिल्ह्यामध्ये मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी रायगड जिल्ह्यामध्ये डान्स बार कसे जास्त प्रमाणात आहेत आणि त्यामुळे अवैध धंदे कसे चालू आहेत ह्यावर खंत व्यक्त केली. ठाणे, कल्याण, डोंबिवली, पनवेल या भागामध्ये सर्वाधिक डान्स बार आहेत. कित्येक वर्षापासून डान्स बारचे धंदे इथे चालू आहे. पाठीमागे दोन हजार दोन साली तत्कालीन गृहमंत्री आर आर पाटील यांनी डान्स बारवर बंदी आणली होती. त्यानंतर डान्स बार असोसिएशनने एक खूप मोठी कायदेशीर लढाई लढली आणि त्यानंतर आम्ही डान्स बार नाही तर ऑर्केस्ट्रा बार म्हणून व्यवसाय करतो, ज्यामुळे कलाकारांनाही रोजगार भेटतो. अनेक जे नृत्य कलाकार असतात त्यांना रोजगार भेटतो. परंतु जर आपण पनवेल परिसरात चक्कर मारली तर रस्त्याच्या दुतर्फी डान्स बार दिसतील. डान्स बारच्या बाहेर लाईव्ह ऑर्केस्ट्रा असे नाव लिहिलेले दिसतात. प्रत्यक्ष आतमध्ये पूर्वीच्या काळी जसे डान्स बार चालायचे तसेच आजही सुरू आहेत. वय वर्ष अकरा ते वीस पासून तीस वर्षापर्यंतच्या वीस पंचवीस मुली डान्स फ्लोअरवर डान्स करत असतात. लोक त्यांच्यावर पैसे उधळतात. हे चित्र ह्या भागात रोजचं झालं आहे. अशा प्रकारच्या डान्स बारला बंदी असताना लाईव्ह ऑर्केस्ट्राच्या नावाखाली हे रोजच्या रोज डान्स बार सुरू आहेत. लेडीज सर्व्हिस बार सुरू ठेवण्यासाठी स्थानिक पोलिसांपासून ते एस पी युनिटपर्यंत प्रत्येकाला महिन्याला हप्ते द्यावे लागतात, असेही स्थानिक लोक येथील सांगतात. पनवेल परिसरात लॉजिंग बोर्डिंगचा व्यवसाय करणाऱ्यांची संख्या सहाशे पंचवीसच्या घरात आहे. अशा खोल्यांमध्ये काय चालतं हे वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. यंत्रणेतील सगळ्यांना जर पैसे दिले गेले नसते तर अशा अवैध धंद्यांवर वेळेस कारवाई झाल्या असत्या. ज्या अर्थी ह्या अवैध धंद्यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातं याचा अर्थ कुठेतरी पाणी मुरत आहे असाच होतो. थोडक्यात सांगायचं झालं तर कमिशनरपासून ते आमदार, खासदार, स्थानिक राज्यकर्ते सगळ्यांना या डान्स बार व्यावसायिकांकडनं हप्ते दिले जातात महिन्याला आणि त्यामुळे कुठेतरी हे अवैध धंदे खुलेआम या परिसरामध्ये चालू आहे रायगड जिल्ह्यामध्ये. तसंच बाजूचे जे नवी मुंबईमधील ठाणे, कल्याण, डोंबिवली आहे.